Headlines brought to you by Chitale Bandhu.
मविआतल्या ठाकरेंच्या शिवसेनेची थेट राहुल गांधींना धमकी. rahul gandhi सावरकरांविरोधात बोलल्यास त्यांच्यावर दगडफेक करू, उपमहानगर प्रमुख बाळा दराडेंची खुली धमकी. ठाकरेंच्या शिवसेनेच्या बाळा दराडेंना काँग्रेसकडून चोख प्रत्युत्तर. धमकीची भाषा खपवून घेणार नाही, congress प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळांचं विधान. तर राहुल गांधींना हात तर लावून दाखवा, यशोमती ठाकूर कडाडल्या. संजय शिरसाटांनी संभाजीनगर जास्त किमतीचं वेदांत हॉटेल सदुसष्ट कोटींना घेतलं, संजय राऊतांचा गंभीर आरोप. पन्नास खोक्यातले पैसे हॉटेलसाठी दिले का, राऊतांचा खोचक सवाल. बाळा दराडेंनी केलेल्या विधानावर ठाकरेंच्या शिवसेनेचं स्पष्टीकरण. एखादा कार्यकर्ता बोलला म्हणजे ती पक्षाची भूमिका होत नाही, उपनेत्या सुषमा अंधारेंची प्रतिक्रिया. भाजप आमदारांच्या अमित शहांकडे अजित पवारांविरुद्ध तक्रारी, मात्र अजित पवारांकडे कामं एवढी घेऊन जा की ते तक्रारी घेऊन येतील, असा शहांचा आमदारांना सल्ला. नाशकातील चांदवडच्या तहसीलदारांना महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळेंची फोनवरूनच तंबी. पैशाशिवाय अधिकारी काम करत नसल्याच्या सामान्य लोकांच्या तक्रारी. राजेंद्र हगवणेला मदत करणाऱ्या पाच जणांना जामीन मंजूर. राजेंद्र हगवणेला आसरा दिल्याप्रकरणी सुनावली होती कोठडी. पंचवीस हजारांच्या जात मुचलक्यावर जामिनावर सुटका. राजेंद्र हगवणेच्या भावाच्या अडचणीत वाढ होण्याची शक्यता. पिस्तूल परवान्यासंबंधित पुणे पोलिसांकडून चौकशी सुरू. चौकशीत चुकीचं आढळल्यास गुन्हे दाखल करणार असल्याची माहिती. आमदार परिणय फुके आणि कुटुंबियांकडून मुलांचा ताबा घेण्यासाठी धमक्या. फुकेंची भावजय प्रिया फुके यांचा पत्रकार परिषदेत दावा. सुषमा अंधारे आणि रोहिणी खडसेही पत्रकार परिषदेत. राज्यात यंदा पावसाचा दहा दिवसातच धुमाकूळ. आतापर्यंत पावसाच्या एकवीस बळींची नोंद. एकवीस मे पासून अनेक भागात जीवघेणा पाऊस.
राज्यात झालेल्या मुसळधार पावसाचा शेतकऱ्यांना मोठा फटका. सोलापुरात अडीच एकरातील दोनशे खजूर झाडांचं नुकसान, तर बुलढाण्यातही शेतकऱ्यांची मशागत वाया, नुकसान भरपाई देण्याची मागणी. अहिल्यानगरला तुफान पावसानं झोडपलं. खडकी आणि वाळकी गावात भीषण पूर परिस्थिती. वालुंबा नदीला पूर. सैन्य दलानं नदीपात्रात अडकलेल्या पंधरा जणांना वाचवलं. आंबीत धरण ओव्हरफ्लो. जालन्यातील सतरा मंडळात अतिवृष्टी. परतूर आणि श्रेष्ठी मंडळात सर्वाधिक एकशे तीन मिलीमीटर पाऊस. कांद्यासह फळबागांना मोठा फटका.